Hello guys, welcome to Prince Moto Vlog. तर कशात तुम्ही सर्व? तर आज आपण चाललो आहे त्र्यंबकेश्वर नाशिक. आपली म्हणजे गँग तर आता निघाले नाही, तर आपण तर रेडी झालो आहे. मी रेडी झालो आहे सर्व गेअर घालून. आता बघू शकता तुम्ही, राजा पण आपला रेडी आहे. पहाटेचे चार वाजायला आलेत नाही, आपण एवढे लवकर निघतोय, म्हणजे तीनचा टायमिंग होता. भावाने पाऊस असल्यामुळे थोडं आणि ते एकत्र असल्यामुळे थोडं लेट निघ लेट झाले त्यांना पण. तर बोलले थोडा वेळ थांब, आपण निघूया सोबत, म्हणून मी थांबलो आहे. तर चार वाजेपर्यंत येणार ते, चार साडेचारपर्यंत. तर बरोबर चार वाजलेले आहेत. ठीक आहे, बरोबर चार, भेटू मग. पोचलो तर मानकोली बीचला. श्रीकांत बोलतो मी मानकोली बीचला इथं डोंबिवलीच्या आतून, तर तू तिथंच थांब. तर मी आता इथं थांबलो आहे. तर ते एक दहा वीस मिनटामध्ये येऊन जातील. बघूया, बोललं तर निघालो. आता काय माहिती भाईला किती वाजतायत, निघालो तर. पण तुम्ही हा एक व्ह्यू बघा भाई, मानकोली बीच काय वाटतो, एक नंबर खतरनाक. तर भाई लोक आले डोंबिवलीमध्ये. तर बघूया आता तुम्हाला एक सरप्राईज देतो, आपल्यासोबत कोण असणार आहे, एकदम मोठावाला सरप्राईज लवकर बघू शकता तुम्ही. ठीक आहे, तर पोचलेत, पाच मिनटात येतील आता मानकोली बीचला. मग बघूया, तुम्हाला सरप्राईज पण दाखवतो काय सरप्राईज सरप्राईज करतो ते. राजा तर आपला रेडी आहे, राजासोबत अजून एक कोणतरी आहे, तुम्हाला लवकरच समजेल. ठीक आहे, काय बोलता काही बहुतेक आले मला तर वाटतंय. ही गाडी असावी हीच. असले का हे आपली झोरो, जे तुम्हाला बोलवतो मी. ए झोरो कुठे? तर तुम्ही चेक करू शकता आजचा लाईनअप, एकदम खतरनाक वाला लाईनअप. हिमालया आहे, बी आपली राजा आहे म्हणजे झोरो, रॉयल एनफिल्डची एक थ्री फिफ्टी हंटर आहे आणि एक बजाजची. भाई नाव काय गाडी?
ही Bajaj Freedom C N G.
Bajaj Freedom C N G, म्हणजे पहिल्याच राईडला आपल्या सी एन जी गाडी भेटलेली आहे. हे लाईनअप आहे, भाऊ आहे, चार गाड्या, आठ जण. तर आपण एक फोटो घेऊन राईडला सुरू करणार आहेत आपण. ठीक आहे, चला. हॅलो गाईस, तर आपण आता थांबलोय कसारा घाटाच्या खाली, म्हणजे कसारा घाट अर्धा चढलो अर्धा उतरून आता थांबलोय आम्ही नाश्ता करायला. तर हा व्ह्यू बघा फक्त.
आता खायला थांबलो आपण. आपल्या गाड्या राजा बसला एकदम ताटामध्ये. राजा आणि भाईजी गौरव. आता आपण बसलो नाश्ता करायला. नाश्ता करून आता निघूया लवकरच पटापट. ही आपली पब्लिक आहे सर्व. भाई तुझं नाव?
सुशांत, श्वेतन, सौरभ.
भाई तुझं? हा the blogger blogger बघा लपवतोय कॅमेरा भाई.
प्रथमेश, स्वॅगर शिर्या,
हा, श्रीकांत जो बोलवतो ना श्रीकांत. हा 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 ऋतिक रोशन बोलले.
हा मीच तो. आणि मी ऋतिक रोशन.
आपली भाईची सीएनजी गाडी भाई बाप चालते गाडी, एक नंबर चालवते गाडी.
सीएनजी वाले, सीएनजी वाले पण एकदम विमानासारखे
चला आता भेटूया मग आपला गोप्रो या भाईचा. बाबा the blogger. तुमचं युट्यूबचं नाव सांगा एकदा परत.
बाबा the blogger. Baba the blogger.
Okay, तर भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही आणि भेटूया. तर नाश्ता करू आपण, निघूया लगेच पटापट, नाहीतर परत तिकडे जाऊन लेट होणार आपल्याला. ठीक आहे, चला बाय बाय.
चुकीच्या रांगाने आलो आपण.
वाईड अँगल नाही आपली ही, तो एक्सपोजर असतो ना, तो पूर्ण व्हाईट व्हाईट आलाय, पूर्ण कलरच नाही.
गाईज एवढी लाईन आहे की काय सांगू तुम्हाला. मंदिरापासूनही हे बघा, तर काय माहिती आम्ही जाऊन कुठं थांबतोय. इथून पुढं जायचं बहुतेक आम्हाला.
अरे बोल ना लवकर, काय टाइमपास करतो यार.
बोलून टाक.
है ना भाई, वो भडकला भाई.
सांग भाई, काय किस्सा झाला?
मित्रांसोबत गेलो.
ए थांब रे, किस्सा ऐक रे.
मित्रांसोबत गेले
मित्रांसोबत गेला मग मित्रांनी काय चढलं
असं पप्पी घेशील एवढा एवढा पप्पी घेशील एवढा लांब जवळ नको येऊ, जरा लांब राहा.
आता तुझ्या आयला थांब ना पाठी.
नाही किस्सा आहे, किस्सा आहे, किस्सा आहे.
असं तोंडावर नको घेऊ रे, मग असं मला लय हे वाटतं.
नाही नाही ते बोल ना, लांब घेतो मी.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
एक इर्टिगा होती आणि एक डिझायर होती रे.
ठीक आहे.
इर्टिगा कार आणि डिझायर डिझायर होती.
गाडी
Two wheeler.
Swift Dzire.
तर ना अक्षय पहिला आम्ही जाताना काय बोलला, बोलतो मला खिडकीच्या बाजूला बसायचा. मी बोललो मला मधी बसायचं. त्यावर आमची पहिले भांडणं आली. नंतर बोलतो खिडकीच्या बाजूला बसायचो. कुठला घाट लागतो तो? परशुराम घाट ना.
परशुराम.
हा, मग त्यावर ना तो लेडीज सारखा रुसून बसलाय. बोललो मरो आता याच्यासोबत रिटर्न वाला त्या प्रवासात त्या गाडीत ना आला.
हा
मग माझा मित्र होता, आता बोललो असता तुला देवासारखा आला म्हणून बोलतो परशुराम घाटात कशाला गेले. आता काय सांगू याला.
शांत
जाऊ ना भाई, जाऊ ना, पूर्ण ऐक ना रे. ए भाई, ए पाऊस आला.
बोल, तू बोल कंटिन्यू. परशुराम घाट, दुसरी गाडी पकडली.
जा- जाताना काय झालं माहितीये, बोललो आता अक्षय बरोबर नाही बसणार बोललो, म्हणून बोललो अक्षय बरोबर नाही बसणार.
नाही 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 तो रुसला, तो रुसला. छत्री काढ लवकर, साहेबांना बोलू दे.
A few moments later.
फायनली आमचं सहा तासांनी दर्शन झालेलं आहे गाईस, ते पण पाच सेकंदाचं दर्शन झालेलं आहे. तर आता आम्ही निघतो. आता दर्शन झालं, आता पोरं फोटो काढतोय. श्रीकांत भाऊ, श्रीकांत फोटो काढतोय, आपला बाबाबाई फोटो काढतोय.
एक नंबर दर्शन झालं तसं.
एक नंबर झाले तसं सर्व झालेलं आहे. आता बघा फक्त घरी जायचं तयारी, फटाफट फास्ट निघायला पाहिजे. आमचे कार्यकर्ते जे आम्हाला प्रोत्साहन करत होते. भाई तुमचं नाव काय?
श्वेतन. श्वेतन.
श्वेतन कुमार श्रीकांत भाई. आता आम्ही निघतो आता लवकरच. झालेलं दर्शन मस्तपैकी. टोटल सहा तास लागलेले आहेत आम्हाला.
हो हो.
आता झालं तर निघतो आता, खाऊन वगैरे निघू बाहेर. चला भेटू मग. आता तर काहीच आपल्याला सर्व झालेलं, आता निघायची तयारी, पण निघतो आता म्हणजे गा घरी जायला डोंबिवलीला. सर्व पोरं झालेत तयार. काय खाल्ल्यानं आता बघूया खायला काय थांबतोय का, तर डायरेक्ट घरी. राजा पण रेडी घरी जायला, तो पण रेडीच.
ह्यात काय बिल्लाचा हा आहे.
भावानं कसं वाटलं?
मस्त वाटलं, मस्त.
हा कसं झालं दर्शन?
एक नंबर दर्शन पण मस्त झालं. सहा तासाचा जे प्रवास नाही, सहा तासाचा हा होता, काय होता waiting period, waiting period नाही, लाईन.
Waiting period लाईन.
हा त्यानंतर मस्त वाटलं जरा.
भाई सर्वात मेहनती माणूस आमच्यातला सुशांत भाई.
कॅमेरे विमेरे जप्त झाले. लाड आहे, लाडू माझ्याकडे आहे.
आणि सर्वात मोठं घाणचं एकदम मोठं घाण सीन झालं ते भाईचं गोप्रो जमा झालेला.
हा ना, गाडी.
या भाईचा डी एस एल आर पण आमचा जप्त झाला होता, तर त्यासाठी भरपूर टाइम लागला आम्हाला मन मंदिरातून बाहेर यायला, ते त्यांचं ऑफिस शोधायला, गेट शोधायला, तर थोडी गडबड झाली. तर आता झालं, आता सर्व निघालो आम्ही. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.